Friends, how is the josh? तर एक्सलन्स इन्स्टिट्यूट यूट्यूब व्हिडिओ सिरीजमध्ये तुम सर्वांचं स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल मी फार अत्यंत आभारी आहे. आपला दिलेल्या भरपूर कमेंट्स, लाईक्स आणि तुमचे आलेले कॉल्स, मेसेजेस या सगळ्यावरून मला असं कळतंय तुम्हाला आधीचे व्हिडिओ खूप आवडलेले आहेत, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर <clears throat> आजचा जो आपला व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ आपला येणारी जी MAINS परीक्षा आहे त्या परीक्षेच्या बुकलिस्ट असेल, स्ट्रॅटेजी असेल, त्याचा अप्रोच असेल, त्याचं ओरिएंटेशन असेल, तर ते प्रॅक्टिकल आणि एक्सपिरियन्स स्वतःचा जे गौरव सर आहेत त्यांच्याबद्दल मी सांगतोच तुम्हाला थोड्याच वेळात. <clears throat> तर त्यांचा स्वतःचा एक्सपिरियन्स किंवा त्यांनी अभ्यास करताना कुठल्या चुका त्यांना, आपण ज्याला डूज आणि डोंट्स म्हणतो, काय गोष्टी टाळल्या पाहिजे किंवा काय गोष्टी प्रकर्षानं केल्या पाहिजेत ज्याने की आपल्याला चांगले मार्क मिळून चांगली पोस्ट मिळू शकते, तर यासाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. त्यापूर्वी <clears throat> थोडंसं मला हे बोलावं वाटतं की बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत आणि तुम्ही कमेंट्स पण बघितले असतील की सर माझा एवढा स्कोर आहे, कट ऑफ किती लागेल, काय लागेल. तर मला असं वाटतं की आता आपण ते कट ऑफच्या गोष्टी बाजूला सोडून दिल्या पाहिजे, कारण प्रॅक्टिकली स्पीकिंग काय की ज्यांना डेप्युटी कलेक्टर पाहिजे ना त्यांचा ऑलरेडी अर्धा पेपर वगैरे संपलेला आहे. माझे एक मित्र आहेत PSI मुंबईला, कट अँसर कीच्या दुसऱ्या दिवशी मला फोन आला होता, तेव्हा त्यांनी सांगितलं की सर मी HRD मधला एक टॉपिक आहे ज्याच्यावर कंटिन्युअसली प्रश्न विचारतात, यशदा आहे, लाल बहादूर शास्त्री करून ठेवलंय. This is what is expected for DC. DC होण्यासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. आता शकते, त्यामुळे आता इथून पुढे तरी ऍटलिस्ट की तुम्ही त्या भानगडीत न पडता सरळ अभ्यासाला लागावं असं माझं प्रामाणिक मत आहे. क्लिअर? त्यानंतर बऱ्याच लोकांचे ज्यांचे स्कोर कमी आले ते लोक म्हणतात सर माझं आता कसं होईल, माझा हा तिसरा चौथा अटेम्प्ट होता, माझं आयुष्य संपलं. तर एक गोष्ट आहे बघा की कुठली एक्झाम कोणाचं आयुष्य ठरवत नसते आणि एक एक्झाम म्हणजे काही सर्व आयुष्य झालेलं नाहीये आणि तुम्ही या एक्झामला खूप जास्त मोठं करता असं मी बोलत नाहीये. म्हणजे UPSC rank 1 इरा सिंगलचं हे वाक्य आहे की लोक परीक्षेला खूप मोठं करतात. इव्हन DP Agarwal sir UPSC chairman जे आहेत त्यांनी पण हेच सांगितलं, it's just one exam. तर त्या एक्झामला खूप मोठं करण्याची आवश्यकता नाही. मात्र काय की ज्या आपल्या चुका झाल्या त्या परत चुका व्हायला नको, ऍटलिस्ट MAINS मध्ये तरी ह्या चुका टाळाव्यात, कारण MAINS चे मार्क काउंट करतात, प्री ही क्वालिफाईंग असते, त्यामुळे या मार्कांना इथेच सोडून द्यावं आणि MAINS च्या अभ्यासाला लागावं. त्यानंतर दुसरी महत्वाची एक गोष्ट आहे की बऱ्याच लोकांनी विचारलं सर कंबाईन चेक स्ट्रॅटेजीवर व्हिडिओ बनवा, तर मी मंगेश शिंदे सर त्यांनी ऑलरेडी त्या परीक्षेचा आधी अभ्यास केला होता, तयारी केली होती, त्यामुळे ते ज्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतात त्या पद्धतीने मी करू शकलो नसतो, म्हणून मी त्यांना रिक्वेस्ट केली आहे आणि आज किंवा उद्यापर्यंत तो पण आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. क्लिअर? याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की मी बऱ्याचशा IAS लोकांसोबत पण बोललोय, ते पण आपल्याला UPSC साठी मार्गदर्शन करायला तयार आहेत. आणि हे जे सगळे ऑफिसर येत असतात, तर हे ऑफिसर जेव्हा येत असतात तेव्हा तुमचं एक महत्वाचं काम असतं की तुम्ही या गोष्टींना लाईक केलं पाहिजे, खाली कमेंट्स दिल्या पाहिजेत, पॉझिटिव्ह थोडा रिस्पॉन्स दिला पाहिजे, यांनाही थोडा उत्साह वाटत असतो. हे लोक त्यांचा वेळेतला वेळ काढून इथे येतात, हे सगळं तुमच्यासाठी करत आहेत, याचं काही कमर्शियल अप्रोच नाही. क्लिअर? त्यामुळं की आपले जे ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, पाहिजे तर कमेंट करा खाली, तुम्हाला जे काय पॉझिटिव्ह वाटतात क्रिटिकल करा. क्रिटिकल कमेंटचाही फायदा होतो की पुढच्या वेळेस आम्हाला त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करता येते. क्लिअर? तर मी आता जास्त वेळ न घेता गौरव इंगोले सरांना सांगतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. त्यापूर्वी गौरव इंगोले सरांबद्दल थोडंसं सांगतो की गौरव इंगोले सरांना MPSC Rajyaseva परीक्षा 2017 मध्ये स्किल डेव्हलपमेंट ऑफिसर जी की ग्रुप 1 ची पोस्ट आहे ती मिळालेली आहे. याआधी त्यांनी MPSC चे इंटरव्ह्यू दिले आहेत, UPSC चेही भरपूर इंटरव्ह्यू दिले आहेत, सायमल्टेनियस त्यांचं प्रिपरेशन पण चालू आहे, ते पण डेप्युटी कलेक्टरसाठी तयारी करतात. तर ते आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतील याबद्दल मला खूप खात्री आहे, कारण ते माझे रूममेट आहेत, त्यामुळे मला त्यांच्या अभ्यास करण्याची पद्धत किंवा त्यांच्या बाकीच्या गोष्टी सगळ्या माहीत आहेत. आणि विशेष म्हणजे काय की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसं काढायचं हे त्यांच्यापेक्षा कोणी चांगलं सांगू शकणार नाही. की मी खूप सारे लोक बघितले, पण कमी वेळामध्ये UPSCचा अभ्यास करत करत त्यांनी जी स्किल डेव्हलपमेंटची क्लास 1 पोस्ट काढली त्यावरून मी सांगतो की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त कसं मिळता येईल ते सगळं इथं ते देण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळं पुनश्च एकदा मी तुमचे आभार मानतो आणि गौरव सरांना सांगतो की त्यांनी मार्गदर्शन सुरू करावं. Thank you.
Thank you Ajit sir. Ajit सरांबद्दल पण मला दोन वाक्य सांगावे वाटतात की अजित सरांनी पण MPSCचे एक्झाम्स दिलेले आहेत, त्यांनी पण 2-3 वेळा MPSCची MAINS दिलेली आहे. अजित सरांनी UPSCचे 2 वेळा इंटरव्ह्यूज दिलेले आहेत आणि अजित सरांना असिस्टंट कमांडंट ही पोस्ट पण मिळालेली आहे. तर अजित सरांनी मला इथे बोलायला चान्स दिल्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा आभारी आहे. आणि आपण सरळ आता MPSC मेन्सचं प्रिपरेशन कसं स्टार्ट करायचं, स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत 4 महिन्याचा जो प्लॅन आहे आपण सर्व पाहणार आहोत डिटेल्समध्ये. आपली एक्झाम आहे 13 जुलैला, तर आपल्याकडे आजपासून जर पाहिलं तर 132 दिवस आहेत. 132 दिवसांमध्ये जर आपण आता डिव्हिजन करायचं झालं तर आपल्याला एक सुरुवातीला एक मेजर प्लॅन बनवावा लागेल आणि एक मायक्रो प्लॅन म्हणजे आपण डेली पण रिटर्न बनवूया. तर 132 दिवसांपैकी 12 दिवस जे शेवटचे असणार आहेत तर ते तुम्ही असं समजून चला की यार या दिवसांमध्ये आपल्याला फक्त फायनल रिव्हिजन म्हणजे थर्ड रिव्हिजन करायचे आहे. याच्या अगोदरचा 120 दिवसांचा जो प्लॅन असणार आहे तो आपला त्याच्यामध्येच आपण एक कॉम्प्रिहेन्शन रिडिंगचा फर्स्ट रिडिंग जी आहे 70 दिवसांची तो आपण बनवणार आहोत. त्यानंतर महिनाभराचा जो प्लॅन आहे तो आपला फर्स्ट रिव्हिजनचा असेल. त्यानंतरचा 20 दिवसांचा जो प्लॅन असेल तो आपला सेकंड रिव्हिजनचा असेल. आजच्या सेशनमध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला बुक्स कोणती लागणार आहेत तर आपण या ठिकाणी लिहूनच ठेवलेली आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की मार्केटमध्ये खूप साऱ्या लोकांनी खूप सारे बुक्स रिकमेंड केलेले आहेत. तर आता तुम्ही एक्झामचे दिवस जर पाहिलात, आपल्या प्रिपरेशन करायचं आहे मेजरली 120 दिवसांमध्ये. आणि यामध्ये काय काय करायचं आहे, 7 वर्षांचे क्वेश्चन पेपर्स पाहायचे आहेत आपल्याला UPSCचे मागच्या 7 वर्षांचे. त्यानंतर आपल्याकडे नाही म्हटलं तरी एका सब्जेक्टला आपण 4 पुस्तकं जरी म्हटलं तर किती सब्जेक्ट आहेत आपल्याकडे, 5 सब्जेक्ट आहेत. नाही म्हटलं तरी आपल्याकडे 20 बुक्स आहेत. त्यानंतर आपल्याकडे अजून आपण एखादी टेस्ट सिरीज लावणार आहे आणि काही घरी पण आपण सॉल्व्ह करणार आहेत क्वेश्चन पेपर्स. ह्या सगळ्याचा इलाका पाहता आपल्या लक्षात येईल की जास्तीत जास्त बुक्स न वाचता आपण त्याला रेस्ट्रिक्ट करूया की प्रत्येक सब्जेक्टला 3 किंवा 4 बुक्स असले पाहिजे. ठीक आहे. पेपर 1, आता सुरुवातीला कोणता पेपर घ्यायचा याच्याबद्दल पण लोकांना बरीचशी शंका आहे. पहिला पेपर हा तुम्ही हिस्ट्री जॉग्राफी हा पण घेऊ शकता किंवा तुम्ही HRD पण घेऊ शकता. पण माझं मत असं आहे की ज्या लोकांनी हा अटेम्प्ट जो आहे फ्रेशमध्ये दिलेला आहे त्या लोकांसाठी हिस्ट्री आणि जॉग्राफी हा सुद्धा विषय नवीनच आहे त्यांना, कारण प्रिलिमला जी हिस्ट्री आणि जॉग्राफी आहे त्याचा आणि MAINS चा काही जास्त संबंध नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही हिस्ट्री आणि जॉग्राफी या सब्जेक्टला चला सोपा आहे यातलं असं काही म्हणू नका. जास्तीत जास्त 10 ते 12 क्वेश्चन्स रिपीट होतात दोन्ही पेपरमधचे. तर आपण हिस्ट्री जॉग्राफीपासून स्टार्ट करायला काही हरकत नाही. आणि दुसरा ॲडव्हान्टेज असा पण राहील की जे काही टेस्ट सिरीज असणार आहेत मार्केटमध्ये त्यांच्यासुद्धा टेस्ट सगळ्या पेपर 1 पासून स्टार्ट होतात. तर आपण त्याला ॲटलिस्ट पहिला पेपर असू द्या आणि एक तिसरा पेपर असू द्या, यांना आपण एक त्यांच्या रेझोनन्समध्ये आपण अभ्यास करू शकतो. कारण एका पेपरला नाही म्हटलं तरी 15 ते 20 दिवस लागतातच लागतात. ठीक आहे. तर हिस्ट्रीसाठी पण यामध्ये पण कन्फ्युजन आहे लोकांना की इतिहासाचं पुस्तक कठारे वाचायचं का गाठाळ वाचायचं. आता मी दोन्ही पण पुस्तकं चाळलेली आहेत, तर मी तुम्हाला सांगतो की कठारेमध्ये त्यांनी सिलेबस वाईज एकदम व्यवस्थित पॉईंट वाईज सगळं काही दिलेलं आहे. तर माझ्या मते तुम्ही स्टार्ट जे आहे ते कठारेपासूनच करायला हवी. कठारेच्या नंतर गाठाळमध्ये काय आहे, गाठाळमध्ये तुमचे समाजसुधारकांच्या डिटेल्समध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही गाठाळमध्ये फक्त समाजसुधारकाचा पार्ट बघू शकता. त्यामुळे पहिलं इम्पॉर्टंट जे आहे ते कठारेचं पुस्तक घ्यायचं आहे. ठीक आहे. पुस्तकामध्ये नाही म्हटलं 750 पानं आहेत काहीतरी, तर तुम्ही दररोज 70 पानं जरी म्हटले तरी तुमच्या आठवडाभरामध्ये गाठाळ व्हायला काही हरकत नाही. ते पण 70 पानं म्हणजे मी हे नाही म्हणत आहे पूर्ण दिवसभरातले 10 ते 12 तास नाही म्हणत आहे, 5 तासांचं आपण सेशन करणार आहोत त्याच्यामध्ये. ठीक आहे. ह्या सेशनबद्दल पण तुम्हाला मी सांगतो. सकाळचं एक सेशन मॉर्निंग सेशन असेल आणि एक इव्हिनिंगचं सेशन असेल, 5-5 तासांचे 2 सेशन्स असतील, त्यामध्ये आपण हे डिव्हिजन करणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला मराठी आणि इंग्रजी हे सुद्धा 2 सब्जेक्ट करायचे आणि हे दररोज करायचे आहेत आपल्याला. जर तुम्ही समजा मराठी चालू केलं तर मराठी तुम्ही कंटिन्युअसली 15 दिवस करू शकता, त्यानंतर परत इंग्लिश चालू करा, परत ते करायचं. मग हे कधी करायचं, तर हे करायचं इन बिटवीन 2 सब्जेक्ट. जसं की काही दुपारचं सेशन असेल या दोघांमधचा, दुपारी समजा 2 ते 3, 2 ते 3:30 वाजताचा जो काही सेशन असेल जेवण झाल्यावर, तेव्हा तुम्ही ह्या सब्जेक्टचा अभ्यास करू शकता. सकाळचा सब्जेक्ट तुम्ही स्टार्ट कसा करायचा, समजा पेपर 1 करत आहात तर पेपर 1 मध्ये तुम्ही जॉग्राफी चालू केलाय, मग जॉग्राफीमध्ये पण तुम्ही दररोज किती पानं करणार आहात किंवा दररोजचे चॅप्टर्सचं काय आहे ते तुम्ही टार्गेट करायला काही हरकत नाही.
ठीक आहे. आणि हा, दररोज सकाळी जेव्हा तुम्ही फ्रेशर्स लोकांनी त्यातल्या त्यात ज्यांचा पहिला अटेम्प्ट झालेला आहे, ज्यांचा दुसरा अटेम्प्ट झालेला आहे आणि ज्यांनी अजून पण काही MPSCचे इंटरव्ह्यू नाही दिले, ज्यांचं पूर्ण वाचून नाही झाले MAINSचा अभ्यास, त्यांनी सगळ्यात सुरुवातीला पहिलं काम करायचं आहे, कोणताही सब्जेक्ट चालू करताना मागच्या 7 वर्षांचे पेपर्स, क्वेश्चन पेपर्स MAINSचे यांची झेरॉक्स घ्यायची आहे आणि हे नीट पद्धतीने स्कॅन करायचं आहे. दररोज 1 तास सकाळी, 40 मिनिटं 50 मिनिटं 1 तास दररोज इथं स्टार्ट करायचे. त्यामुळे तुम्हाला त्याचा पॅटर्न कळेल की क्वेश्चन काय विचारतात आणि त्याच्यानंतरच सब्जेक्ट वाचायला चालू करायचं आहे कोणतं सुद्धा. तर त्यानंतर हा आपण इतिहासाबद्दल बोलत होतो. समाजसुधारकामध्ये तुम्ही एकतर गाठाळमधून समाजसुधारक करू शकता किंवा ज्ञानदीपचं एक समाजसुधारकांचं स्पेशल पुस्तक आहे ते पण करा. ज्ञानदीपचं पण पुस्तक छोटंच आहे, त्यामुळे तुम्ही ते जरी केलं तर मी काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. गाठाळचं पुस्तक असं आहे की त्याच्यामध्ये बराचसा पार्ट रिपीट होणार आहे, मग तुम्हाला तो कोणता पार्ट रिपीट जो झालेला आहे तो स्किप करायचा आहे. चॅप्टर वाईज तुम्ही तो स्किप करायचा, कारण तो पार्ट आपल्या कठारेमध्ये झालेला असणार आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर अजून एक मार्केटमध्ये पुस्तक आहे, ते पुस्तक नसून एक नोट्स प्रकारेच आहे, ते म्हणजे समाधान महाजनचं. तर समाधान महाजनचं काय करायचं आहे की सगळ्यात शेवटी दोन्ही पण पुस्तकं वाचून झाल्याच्या नंतर याला फक्त रिव्हिजनला ठेवायचं आहे की बाबा दोन्ही पण भाग वाचून झाले ते राहिलं तर नाही ना अजून एखादा 2 पॉईंट कुठेतरी समाधान महाजनमध्ये पडतो. पण मी तुम्हाला तरी सांगतो, तुम्ही 2 पुस्तकं जरी व्यवस्थित केलं तरी तुमचा इतिहास बऱ्यापैकी होऊन जाईल. आणि राहिली गोष्ट, लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं होतं की लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं होतं की प्रिलिममध्ये सायन्सवर जास्त फोकस करू नका, त्यामुळं तुम्हाला ह्या MAINSमध्ये पण तुम्हाला सांगतो की इतिहासावर जास्तीत जास्त फोकस करायचं नाही. सगळ्यात कमी वेटेज जर कोणत्या सब्जेक्टला द्यायचं असेल तर इतिहासाला द्यायचं आहे, कारण इतिहासाचं किती जरी केलं तरी पण काहीतरी क्वेश्चन वेगळाच विचारला जाईल, तो तुम्हाला नाही आठवणार, कन्फ्यूज होणार, मार्क्स कमी पडणार. आपल्या हातात कोणते सब्जेक्ट आहेत ते म्हणजे जॉग्राफी परफेक्ट आहे आपल्याला, ते जॉग्राफीचा सब्जेक्ट तिकडे आपल्याला मार्क देऊन जाईल. ठीक आहे. जॉग्राफीमध्ये बघा, जॉग्राफीमध्ये पण महाराष्ट्राचं भूगोल आहे, दीपस्तंभाचं पुस्तक आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी चांगले कलरफुल डायग्राम्स आहेत, वाचायला सोपं आहे, स्टार्टिंग करायला एकदम सिम्पल आहे ते पुस्तक, त्यामुळे तिथून तुम्ही स्टार्ट करायचं त्या पुस्तकाचं. आणि त्याने एकदम छान मुद्देसूद दिलेला आहे, सिक्वेन्स दिले आहे. जॉग्राफीमध्ये विचारतात काय, जॉग्राफी नॉर्मली सिक्वेन्सच विचारतात कोणत्या पण गोष्टींचा, हायेस्ट कोणतं पीक आहे, लोवेस्ट कोणतं आहे, त्यानंतर काय अजून असेल तर हाईट किती आहे, जोडालावामध्ये समजा कोणत्या डिस्ट्रिक्टमधून कोणती नदी जाते, कोणतं शहर कोणत्या नदीवर वसलेलं आहे, याच गोष्टी विचारतात. आणि या सगळ्या एकदम छान पद्धतीने महाराष्ट्राचा भूगोल दीपस्तंभमध्ये दिलेला आहे. यानंतर सौदीचं पण एक महाराष्ट्राचा भूगोल आहे, ते तुम्ही सेकंड रिडिंगला म्हणून तेव्हा जस्ट वाचणं झालं झाल्यास ते घ्यायचं. त्यामध्ये फायदा काय आहे, त्यामध्ये क्वेश्चन बँक दिले, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी प्रश्नसंच दिलेला, तो प्रश्नसंच फटाफट सोडून द्यायचा. त्यामुळे याला तुम्ही जास्त वेळ द्या पण तुम्हाला याला वेळच नाही लागणार.
त्या दोन्ही सुद्धा पुस्तकं रेफर करायला पाहिजे तुम्ही. त्यानंतर कृषी आणि भूगोलाचं एक पुस्तक आहे, ज्ञानदीप अकॅडमीचंच आहे, गारगोटे सरांनी लिहिलेलं आहे ते. ते पण एकदम छान पुस्तक आहे. त्यातून तुमचा इव्हन एन्व्हायरमेंट जो आहे तो पण भाग त्यातून होऊन जाईल, सॉईल मृदा जो भाग आहे तो पण होऊन जाईल आणि कृषीविषयक भाग सगळे मिळून यातून होऊन जाईल. या पुस्तकाचा अजून ॲडव्हान्टेज असा आहे की पेपर 4मध्ये इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा ॲग्रिकल्चरचा एक पार्ट आहे, तो पण त्याच्यावर सुद्धा 30 ते 35 क्वेश्चन्स आहेत, ती सुद्धा क्वेश्चन्स तुमची याच पुस्तकातून होऊन जातील. यानंतर जिओग्राफीमध्ये रिमोट सेन्सिंग किंवा सुदूर संवेदन नावाचं एक चॅप्टर आहे. ह्या चॅप्टरसाठी तुम्हाला फक्त सुमन सोळंकेचं एक पुस्तक आहे मार्केटमध्ये, त्याचं फक्त रिमोट सेन्सिंगचे झेरॉक्स मिळतील काही 30-35 पानाचे आहेत, त्या घ्यायच्या आणि तेवढ्यातून तो चॅप्टर संपवायचा. त्यासाठी इकडे तिकडे भटकायचं नाही. राहिला पार्ट अजून एक आहे, सगळं पुस्तक झाल्याच्या नंतर जर तुम्हाला वेळ उरलाच आणि तुम्हाला वाटतच असेल की अजून बाबा आपण काहीतरी त्यात व्हॅल्यू ॲडिशन करायचे, तर व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी कथे यांचं पुस्तक आहे ॲग्रिकल्चर जॉग्राफी म्हणून, पण तो पुस्तक फक्त इंग्लिशमध्ये आहे वाटतं, मला डाऊट आहे तो मराठीमध्ये नाही आहे, अजून ट्रान्सलेशन नाही झालेलं आहे त्याचं. तर तुम्ही फक्त त्याचं काय करू शकता, कुणाकडनं तरी त्या नोट्स काढू शकता, त्याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं असेल तर, किंवा मग इंग्लिशमधून तुम्ही वाचा, त्यामध्ये काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही त्याचं बघा इंटरनेटवर सर्च करून मराठीमध्ये ट्रान्सलेट करून होऊन जाईल ते. जो पार्ट तुमचा चारही कव्हर करून नाही झाला तर मग फायनली कथेनमध्ये, कथेनला फक्त हार्डली 1 किंवा 2 सेशन द्यायचे, जस्ट की बाबा काही राहिलं तर नाही ना म्हणून. अशा प्रकारे आपलं जॉग्राफीचा सुद्धा पार्ट होऊन जाईल. तर हा जो पार्ट आहे आपण असं करणार आहे, पूर्ण सिलेबस जेव्हा आपल्याला 70 दिवसात कव्हर करायचं आहे, नाही म्हटलं तरी प्रत्येक विषयाला आपल्याला फक्त 17 ते 20 दिवस देता येतात, त्यामुळे आपण हा सुद्धा जो सगळा सिलेबस करणार आहोत हा सुद्धा आपल्याला 17 ते 20 दिवसातच कव्हर करायचा आहे. अशा प्रकारे आपली प्लॅनिंग असली पाहिजे. ठीक आहे. जर तुम्ही सेशन वाईज बघितला तर बघा इतिहासाला किती 10 सेशन पण पुष्कळ झाले. यानंतर हे तुमचे 2 पुस्तकं जे आहेत यापैकी एकच पुस्तक करायचं आहे, याला तुमचे 3 सेशन्स पुरे झालेत. आणि फायनली समाधान महाजनचं जर तुम्ही विचार करत असाल तर त्याला पण 3-4 दिवस फक्त स्कॅन करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट. 17 सेशन्समध्ये, सेशन्स म्हणजे काय, इव्हिनिंगचं सेशन समजा हा पकडलाय आपण 5-5 तासांचा, ते 17 दिवसांमध्ये इव्हिनिंगच्या सेशनमध्ये तुमचा इतिहास संपून जाईल आणि ह्या पण 17 दिवसांमध्ये तुमचं जॉग्राफीचं सेशन संपून जाईल. सेम ॲप्लिकेशन होणार तुम्हाला आता या बाकीच्या पण सब्जेक्टला. पेपर 2 आपला आहे पॉलिटीचा, त्याला सुद्धा तेच अप्लाय होणार. आता तुम्हाला मी सांगतो, पॉलिटी बऱ्यापैकी जे 70 ते 80 क्वेश्चन्स असतात ती सरळ सरळ लक्ष्मीकांतमधूनच असतात आणि आपलं लक्ष्मीकांत प्रिलिमसाठी खूपदा वाचून झालेलं आहे. मग आता मला असं वाटतं की तुम्ही लक्ष्मीकांत परत एकदा वाचत बसण्यापेक्षा तुमच्यासाठी नवीन सब्जेक्ट आहे ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट, जो की पेपर 3चा आहे. तर तुम्ही पेपर 1 झाल्या झाल्या पेपर 3 वर जायला पाहिजे. किंवा काही काही लोकांना असं वाटत असेल की यार पेपर 1चा पण बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे, ज्यांनी अगोदर अटेम्प्ट दिलेले आहेत MPSC मेन्सचे, ज्यांचं हे सगळं वाचून झालेलं आहे, त्यांनी डायरेक्टली HRD चालू केला, पेपर 3 चालू केला तरी काही प्रॉब्लेम नाही. मी तर म्हणतो त्यांनी HRD चालू करायला पाहिजे, ज्यांचं आता सगळं फिनिशिंग वर्क आहे, 2-3 अटेम्प्ट झालेले आहेत त्यांच्यासाठी. पण फ्रेशर्स लोकांनी एकदमच जर पेपर 3 वर गेलं तर प्रॉब्लेम असा येतो की त्यांचा इंटरेस्ट कमी होण्याचा एक प्रॉब्लेम असू शकतो की यार काहीच नाही त्याच्यामध्ये, नुसतं फॅक्ट्सच आहेत, नुसते इयर्सच आहेत. मग तुम्ही इंटरेस्ट तयार करण्यासाठी, स्टार्ट करण्यासाठी इतिहास आणि भूगोल दोन्ही पण विषय आहेत. भूगोल तर तुम्हाला खूप सारे मार्क्स देणार आहे, तुम्ही तो स्टार्ट करायला पाहिजे फ्रेशर्स लोकांनी. पेपर 1 झाला, आता आपण पेपर 2 कडे जाऊया. पेपर 2 ला सुद्धा तुम्हाला संपवायचं आहे हार्डली 17 दिवसांमध्येच. ठीक आहे. पेपर 2 साठी सरळ सरळ पहिला जे 70 प्रश्न आहेत ते लक्ष्मीकांतमधून येतात. लक्ष्मीकांतची मराठी सुद्धा आवृत्ती निघालेली आहे, के सागरची वगैरे, ते वाचायची. त्यानंतर युनिकचं संविधानाचं पार्ट 1 चे फक्त महाराष्ट्र संदर्भी जे काही आहेत गोष्टी त्या लक्ष्मीकांत नाही कव्हर केलं, ते राज्य स्पेसिफिक आहेत, तर तुम्ही तो पार्ट युनिकच्या पार्ट 1 मधून कव्हर करायचा. त्याला तुम्ही 3 ते 4 सेशन्स द्यायला काही हरकत नाही. त्यानंतर परत जायचं पंचायत राज, किशोर लवटेचं पुस्तक आहे, बस संपला विषय, त्याच्या बाहेर प्रश्न जात नाही नॉर्मली तरी. या व्यतिरिक्त तुम्हाला युनिक पार्ट 2 कंपल्सरी आहे. युनिक पार्ट 2 मधून खूप खूप क्वेश्चन्स येतात. ऍक्ट्स त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. ऍक्ट्स शिवाय बाकीचे काही चॅप्टर्स आहेत, प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया वगैरे असे काही चॅप्टर्स आहेत, ते तुम्हाला पार्ट 2 मधून करायचे आहेत. तर ह्या सगळं पार्ट करण्यासाठी तुम्हाला दररोज एक ऍक्ट करायचा. किती आहेत आपल्याला त्यांनी मेजर 8 ऍक्ट दिलेले आहेत. 8 दिवसांमध्ये 8 ऍक्ट होऊन जातात. पण काही काही ऍक्ट एवढे छोटे आहेत की तुम्ही त्याचा अर्धा सेशन बाकीचं पण लक्ष्मीकांतसाठी किंवा बाकीच्या पार्ट 2 साठी देऊ शकता. तर तुम्हाला सगळं युनिकचं पार्ट 2 सगळं मिळून 11 सेशन्समध्ये संपवायचं आहे. उरलेला भाग राहिला तुमचा छोटासा. काही काही क्वेश्चन्स असे येत आहेत आजकाल की ते सेंट्रल सेक्रेटरिएट असेल, डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन असेल, चीफ सेक्रेटरीचे काही क्वेश्चन्स असतील, तर हे कुठेच नाही सापडत. ते गव्हर्नन्स एक लक्ष्मीकांतच पुस्तक आहे, यामध्ये मिळतात ते पार्ट. आणि ह्यासाठी तुम्हाला मी डायरेक्टली तुम्हाला चॅप्टर नंबर लिहून दिलेले आहेत, कोणकोणते चॅप्टर्स कुठून आहेत. डायरेक्ट 3 ते 7 चॅप्टर्स आहेत, त्यानंतर 10, 21 आणि 22, बस एवढे 7 चॅप्टर्स करायचे आहेत. तुमचं यामधून सुद्धा बऱ्यापैकी होऊन जाईल. आता हे सगळं करत असताना पॉलिटीसाठी एक गोष्ट फार महत्वाची आहे, ती म्हणजे कंटिन्युअसली तुम्हाला प्रश्नसंच सोडवत राहायचं आहे. तर तुम्ही दर 2-3 दिवसांनी काय करायचं, एक क्वेश्चन पेपर घ्यायचा लास्ट इयरचा MPSC मेन्सचा आणि त्यातले 150 क्वेश्चन्स आहेत ते सोडून टाकायचा प्रयत्न करायचा. हे कधी शेवटच्या 3-4 दिवसांमध्ये करायचं. तर आपण याच्यासाठी सुद्धा याच रिडिंगमध्ये फर्स्ट कॉम्प्रिहेन्सिव्ह रिडिंगमध्ये त्याच्यासाठी पण 3-4 दिवस दिलेले आहेत. ठीक आहे. तर आपल्याला पॉलिटीला हा सुद्धा पॉलिटी 11 + 3 14 + 3 17, 17 सेशन्स इव्हिनिंगचे, 17 सेशन्स मॉर्निंगचे, 17 दिवसांमध्ये पॉलिटी सुद्धा आपलं संपणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की हिस्ट्रीमध्ये काय विचारतात. हिस्ट्रीमध्ये विचारतात काय, हिस्ट्रीमध्ये सरळ सरळ अभ्यास करताना फोकस कशावर करायचा आहे. सोशल रिफॉर्मर्स सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही बघा क्वेश्चन पेपर मागचे स्कॅन करा, तुमच्या लक्षात येईल की सोशल रिफॉर्मर्स, त्यांचे ऑर्गनायझेशन्स, त्यांची एखादी काही इव्हेंट केली असेल, कॉन्फरन्स केली असेल, त्यांचं सिग्निफिकंट इयर, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर एखादी काहीतरी गोष्ट घडली असेल त्याच्या मागचं कारण काय बाबा, आणि ते वन जस्ट सिंगल स्टेटमेंटमध्ये विचारतात. त्यासाठी त्याचे 4-5 कारण म्हणून नाही, मेजर कारण असलेली एखादी घटना घडली असेल तर ते मेजर कारण हिस्ट्रीमध्ये विचारतात. त्यानंतर न्यूजपेपर्स, बुक्स, त्यांचे ऑथर्स, हा त्यांचा फेवरेट पार्ट आहे MPSC.
याच्यावर तुम्ही लक्ष द्यायचं, पूर्ण पाठ करून टाकायचं. आणि प्रत्येक आता MPSC मेन्सच्या प्रत्येक चारही सब्जेक्टमध्ये जे काही आहे, first president, first chairman of this organisation, हे फर्स्टवाले जे आहेत हे सगळे पाठ करून टाकायचे. याच्या व्यतिरिक्त बाकी काही पाठ नाही करायचं. नॉर्मली फर्स्टच विचारतात. कधी कधी एखादा क्वेश्चन जोड्या लावामध्ये जातो तर मग तो आपण नाही का पॉलिटीमधचा काही क्वेश्चन जातात कमिटीचे जोड्या लावामध्ये, तेवढे कमिटी आणि त्यांचे चेअरमन हे तिथं पाठ करून टाकायचे. हा झाला तुमचा हिस्ट्रीला कशावर फोकस करायचं. त्याचप्रमाणे जिओग्राफीला कशावर फोकस करायचं तुम्हाला आपण सांगितलेलं आहे की नॉर्मली सिक्वेन्स विचारतात, हायेस्ट पीक कोणता आहे, लोवेस्ट काय आहे, हाईट किती आहे, या सगळ्या गोष्टी. पॉलिटीमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, पॉलिटीमध्ये सर्वच्या सर्व आर्टिकल नंबर पाठ असणं अपेक्षित आहे. काही काही नॉन रिलेव्हंट म्हणजे काय, स्टेट गव्हर्नमेंटचे काही काही आर्टिकल्स आहेत, मग ते पाठ करायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं पॉलिटीमध्ये काय आर्टिकल्स पाठ करायचे, अमेंडमेंट नंबर आणि त्यांचं इस्टॅब्लिशमेंट इयर कधी पास झालेला आहे, आणि या दोघात फरक पण असतो. अमेंडमेंट बिल कधी पास झालेलं आहे ते पण विचारतात, आणि ते कधी कधी इन्फोर्समेंट चालू कधी झालं, प्रेसिडेंटनी कधी असेंट दिली त्याची, हे दोन गोष्टीचा इयरमध्ये फरक आहे. हे दोन्ही सुद्धा त्यामध्ये फसवणूक करतात, याच्यावर फोकस करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर कमिटीज, त्यांचे चेअरपर्सन्स आणि काही काही इम्पॉर्टंट कमिटीज असतील त्या कमिटीत अजून कोणकोणते मेंबर्स होते हे सुद्धा पाठ करायचं आहे. जजमेंटचा पार्ट विसरू नका. असं वाटतं की जजमेंट काय फक्त UPSC मेन्सचा पार्ट आहे का, अशातला भाग नाही. जजमेंट, त्यांचं इयर आणि ते कोणत्या आर्टिकलला त्यांनी अमेंड केलं असेल हा सुद्धा भाग MPSC सरळ विचारतात. त्यानंतर काय आहे, एखादं फर्स्ट डिस्ट्रिक्ट असेल की first district to adopt the Panchayat Raj, अशा प्रकारचे ज्या ठिकाणी फर्स्ट स्टेट असेल, लोकायुक्त कोणी फर्स्ट स्टेटने अडॉप्ट केलेला आहे, हे सगळे फर्स्टवाले नाही का पूर्ण पाठ करून टाकायचे आहेत. हा झाला तुमचा पॉलिटीचं कशा प्रकारे अप्रोच असला पाहिजे.